MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
दुचाकी अपघातात एक गंभीर जखमी. नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील वडकी पेट्रोल पंपासमोरील घटना. दुचाकी स्लिप होऊन या अपघातात दुचाकी चालक गंभीर जखमी झाल्याची घटना नॅशनल हायवे क्रमांक 44 वरील वडकी येथील पेट्रोल पंपासमोर दिनांक 14 जुलै रोजी रात्री अंदाजे 1च्या दरम्यान घडली. अजबराव राऊत, वय वर्ष 38, राहणार खैरगाव, तालुका समुद्रपूर असे अपघातातील जखमी दुचाकी चालकाचे नाव आहे. MH 32 1 8491 या क्रमांकाच्या दुचाकीने अमित हा वडकी येथून हिंगणघाट मार्गे जात होता. दरम्यान वडकी येथील पेट्रोल पंपासमोर असलेल्या पुलाजवळ दुचाकीवरील नियंत्रण सुटून दुचाकी स्लिप झाली. या अपघातात त्याच्या हातापायाला व डोक्याला मार लागल्याने तो जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच महामार्गाची चमू त्वरित दाखल होऊन त्याला वडनेर येथे उपचारासाठी दाखल केले आहे.